केसरी लाईव्ह मराठी डिजिटल मीडिया मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुंबई आझाद मैदानावर उपोषणकर्त्यांना न्याय मिळेना. गेंड्याच्या कातडीचे अधिकारी कुंभकरण झोपेत. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती उपोषणाच्या मागण्यावर ठाम. मुंबई महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे सात एप्रिल पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले. उपोषणातील प्रमुख मागण्या एक देवणी तालुक्यातील शासनाचा महसूल बुडवणाऱ्या खडी केंद्रावर कारवाईची मागणी दोन खोपेगाव ता. लातूर येथे कोट्यावधीचे होत असलेल्या अनाधिकृत बांधकामावर कारवाईची मागणी तीन औसा येथे इनामी जमिनीची बेकायदेशीर विक्री करणाऱ्यावर कारवाईची मागणी चार देवणी तालुक्यात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे होत असलेले निकृष्ट रस्त्याच्या कामाची चौकशीची मागणी पाच बुलढाणा येथील रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्याची मागणी सहा छत्रपती संभाजी नगर येथील ड्रेनेज समस्या व महावितरणच्या गैरकारभारावर कारवाईची मागणी सात नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील बेकायदेशीर ताडीचे दुकान हटवावे आठ उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषण करण्यात आले. प्रशासनातील गेंड्याच्या कातडीचे अधिकारी कुंभकर्ण झोपेत असून उपोषणकर्त्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. सदर प्रकरणामुळे सर्वसामान्य नागरिकांना असे वाटते की आझाद मैदानावरही न्याय मिळेना. सदर आमरण उपोषण अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. उपोषणात महिला प्रदेश सचिव आसिया रिजवी ठाणे, प्रदेश कार्याध्यक्ष माधव मारकवाड नांदेड, सचिन मोरे रत्नागिरी, नीतू बाखीजा ठाणे, तानाजी मोरे, श्रीकांत मोरे, अरुण मोरे, विजय मोरे, राहुल लालवाणी, स्वप्नील मोरे, प्रदीप मोरे, सलमान शेख, बदरुद्दीन शेख छत्रपती संभाजीनगर, जाकीर बेग बुलढाणा, हकीम सौदागर लातूर, पोलीस पाटील रायगड हे उपस्थित होते. आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.